आरोपीचा शोध घेत असताना त्या व्यक्तीचे ओळख पटवण्यासाठी त्याचं नावच नुसता उपयोगी नसतं, तर खरा पुरावा असतो तो म्हणजे identification mark. प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर एखादी खूण, उदाहरणार्थ कोणाची शस्त्रक्रिया झाला असेल, कोणाच्या अंगावर तीळ असेल, कोणाच्या अंगावर डाग असेल, कोणाच्या चेहऱ्यावर डाग असेल, कोणी टॅटू बनवलेला असेल, तर या गोष्टी सगळ्या identification marks आपणाला खूप उपयोगी पडतात. या खुणा कधी बदलत नाही, त्यामुळे याचा आधार आपण एव्हिडन्स म्हणून सुद्धा करू शकतो. identification mark हे त्या पर्सनची एक युनिक आयडेंटिटी सुद्धा होते. जसं आपण फिंगरप्रिंटला युनिक म्हणतो, तसेच आयडेंटिफिकेशनला मार्कला सुद्धा आपण युनिक आयडेंटिटी असे म्हणू शकतो. तर तुमच्याकडे माहिती असलेल्या एखाद्या केसमध्ये जुन्या या आयडेंटिफिकेशन मार्कमुळे एखादा गुन्हेगार पकडला गेला आहे याची माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.